श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि उद्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी महाअष्टमी आली आहे. यंदाची नवरात्र तृतीया तिथीच्या दोन दिवसांच्या योगामुळे नवरात्री दहा दिवसांची साजरी केली जात आहे. त्यामुळे तीस सप्टेंबर रोजी महाअष्टमीच्या दिवशी विशेष होम हवन साजरा केला जाईल. नवरात्रीतील या दोन दिवसांना अत्यंत महत्त्व दिलं जातं, विशेषतः अष्टमी आणि नवमीला. तर हे दोन्ही दिवस धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे मानले जातात. ब्रह्मदेवाच्या वरदानाने महिषासूर नावाच्या राक्षसाचा पराभव केवळ एक महिला योद्धा म्हणजेच देवी दुर्गेनेच केला आणि त्याच्या विजयाची गाथा आणि दुर्गा मातेच्या शक्तीची पूजा या दिवशी केली जाते. तर हे देखील म्हटलं जातं की महाअष्टमीला होम हवन केल्यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती आणि दारिद्र्य दूर होतात. होम हवन करून घरात आणि कुटुंबात सकारात्मकता येते, ज्यामुळे आपली जीवनधारा अधिक सुखकारक होऊ शकते. अनेक ठिकाणी खास करून मंदिरांमध्ये या दिवशी होम हवन आवर्जून केला जातो. महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजन देखील खूप महत्त्वाचं असतं. नऊ कन्यांचे पूजन केल्याने दुर्गा मातेच्या नऊ रूपांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही महाअष्टमीला कन्यापूजन करू शकता. आणि जर तुम्ही महाअष्टमीला कधी जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही नवमीला सुद्धा हे पूजन करू शकता. त्याचप्रमाणे हवन देखील तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला करू शकता. धार्मिक दृष्टीने नवरात्रीतील महाअष्टमी आणि नवमीला खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि पूजा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तीस सप्टेंबर मंगळवारच्या महाअष्टमीला तुम्हाला घरात घट असो किंवा नसो तरीही सर्वांनी एक प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायात तुम्हाला दोन विड्याच्या पानांचा उपयोग करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दुःख, दारिद्र्य आणि अडचणी नष्ट होतील आणि कोणतीही इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग खुला होईल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होऊन प्रत्येक कामात यश मिळवता येते. तर या दोन विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला करू शकता. कारण नवरात्रीचे हे दोन दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो त्यांचा परिणाम आपल्यावर निश्चितपणे होत असतो. या उपायांमुळे आपल्याला ठरलेलं फळ मिळतं आणि म्हणूनच महाअष्टमीला किंवा महानवमीला तुम्ही हा उपाय जरूर करा.
पौराणिक कथांनुसार विड्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. विड्याचे पान म्हणजे तांबूल, ज्याला पूजेतील एक अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणून वापरलं जातं. स्कंद पुराणात सुद्धा सांगितलं आहे की समुद्र मंथनातून विड्याच्या पानांचा उपयोग करण्यात आला होता आणि म्हणून या पानात विविध देवतांचं स्थान मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार विड्याच्या पानाशी संबंधित उपाय केल्याने त्या उपायांचा परिणाम आपल्याला मिळतो. आपण कधीही आपल्या मनात ठरवलेली इच्छा किंवा मनोकामना पूर्ण करायला खूप प्रयत्न करतो, पण तरीही कधी कधी काहीही प्रयत्न केले तरी आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी जर मेहनत केली तरी ती शक्य होत नाही. तर अशा वेळी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर तुमची इच्छा धनप्राप्तीची, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा शारीरिक आणि मानसिक सगळ्या प्रकारच्या इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान चांगलं आणि ताजं घ्या, त्यावरती थोडंसं मध लावा आणि त्या मधाचा उपयोग तुमच्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी केला जातो. आता हे पान तुम्हाला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल तर तेथील तुम्हाला या घटासमोर हे पान ठेवायचं आहे. आणि जर घटस्थापना केली नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जिथे तुम्हाला कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिच्यासमोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेला नवर्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विचे हा मंत्र तुमच्या कुलदेवीचा मंत्र आहे. तर या मंत्राचा जप केल्याने कुलदेवी प्रसन्न होते आणि तुमच्यावर कृपा करत असते. मंत्राचा जप केल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या इच्छित मनोकामनेसाठी कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हे पान तुम्हाला देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे पान उचलून बाजूला तुम्ही ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही घट विसर्जन कराल तेव्हा हे पान देखील विसर्जित करू शकता. तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितला आहे आणि तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि देवी दुर्गेला विड्याचा पान आणि मध या दोन वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि तुमची जी अडलेली कामं आहेत तर ती सुद्धा मार्गी लागतील आणि तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश मिळेल. तर तुम्ही हा उपाय उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला कधीही करू शकता. हे उपाय खूप प्रभावी आहेत आणि याचा तुमचं जीवन अधिक समृद्ध आणि यशस्वी होईल. जर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीही मनासारखं घडत नसेल, तुमच्यावर सतत संकट, अडचणी किंवा अडथळे येत असतील किंवा रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर तुम्ही एक अजून एक प्रभावी उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती मोहरीचं तेल लावायचं आहे आणि हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर रात्री झोपताना ते पान उचलून तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते पान उचलून त्याला विसर्जित करायचं आहे. आणि जर तुम्ही हा उपाय महाअष्टमीला किंवा महानवमीला केला तर तुमच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी दूर होण्यास मदत होईल.
या दिवशी विशेषतः महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला पानाचा विडा अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. पानाचा विडा किंवा तांबूल आपल्या देवीला अर्पण करायला हवा, कारण या उपायाने आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळतो आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या शुभ फळांचा अनुभव देखील आपल्याला प्राप्त होतो. तर हा पानांचा विडा तांबूल म्हणून ओळखला जातो. तर तुम्ही हा तांबूल घरामध्ये बनवून वापरू शकता, मात्र तुम्हाला त्याचं तांबूल बनवायचं असेल तर तुम्ही पान शॉपमध्ये जाऊन तसा तो बनवून घेऊ शकता. तर तिथे तुम्हाला चुना आणि तंबाखू न घालता तांबूल ते बनवून देतील. जेव्हा तुम्हाला तांबूल मिळून त्याचा विडा तयार होईल तर ते तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचं आहे. तर हे अर्पण केल्यानंतर ते घरामध्ये सर्व लोकांना प्रसाद म्हणून द्या आणि कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीस ते देऊ नका, कारण हे तांबूल आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो आणि तो फक्त तुमच्या कुटुंबासाठी तुम्हाला द्यायचा आहे. आणि त्यामुळे महाअष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी हा उपाय नक्की करा आणि घरातील सर्व सदस्यांसोबत तो प्रसाद म्हणून ग्रहण करा. असं केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी कमी होतील आणि तुमचं जीवन पुन्हा समृद्ध आणि यशस्वी होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या बाबतीत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत खूप करत असला तर तुमच्या मेहनतीला यश मिळत नसेल, असं वाटत असेल की इतरांकडनं तुम्हाला सतत पैसे मागायला लागतात किंवा तुमच्यावर कर्जाचं ओझं झालं असेल तर या सर्व आर्थिक समस्यांपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला एक खूप प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या महाअष्टमी किंवा महानवमीला करू शकता. तर या उपायासाठी सुद्धा तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि त्या पानाला तुम्ही आपल्या कुलदेवीला म्हणजेच दुर्गा देवीला मनोभावे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे आणि एक वेळा सिद्ध कुंचिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर हे सगळं केल्यानंतर त्या पानाला संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी ते पान उचलून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात, प्रगतीचे मार्ग खुलतात आणि घरामध्ये चोहोबाजूने पैसा आणि धनसंपत्ती येऊ लागते. आणि म्हणून हा उपाय खूप प्रभावी आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला केला तर तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये नक्कीच सुधारणा होईल. नवरात्रीत विड्याच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. दुर्गा देवीची पूजा विड्याच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही आणि आपल्या कुलदेवीची सेवा देखील त्या पानाशिवाय अपूर्ण ठरते. आणि म्हणून या विड्याच्या पानाशी संबंधित उपाय करताना त्या उपायांचा आपल्याला निश्चितच लाभ मिळतो. तुम्ही हे उपाय उद्या महाअष्टमीला किंवा परवा महानवमीला करू शकता. काही उपाय महाअष्टमीला करा आणि काही उपाय महानवमीला करा. नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला नवा मार्ग मिळेल आणि तुमचं जीवन अधिक यशस्वी होईल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.